राज्यातील एकशे आठ नंबरचा ॲम्ब्युलन्स वाहन चालक गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा देत आले आहेत. कोविडच्या काळामध्ये देखील जीवाची पर्वा न करता रुग्णांचा जीव वाचवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणाऱ्या रुग्णवाहिकेचे ड्रायव्हर आणि डॉक्टर यांच्या समस्यांबाबत दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानमध्ये आंदोलन करून निवेदन देण्यात आलं होतं आणि आझाद मैदान येथे झालेल्या चर्चेवेळेस मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका घेऊन न्याय देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र आजपर्यंत कुठलाही प्रतिसाद न मिळाल्यानं आज पुन्हा एकदा लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकशे आठ रुग्णवाहिका चालकांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. अधिकचा आढावा आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी घेतलाय, पाहुयात.
आता आपण आहोत लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. याचं कारण आहे, आपण एकीकडे पाहायला गेलं तर महाराष्ट्र शासन अनेक योजना या ठिकाणी राबवल्या आपल्याला या ठिकाणी दिसतंय. मात्र एकीकडे जर बघायला गेलं तर आपण पाहतोय की जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे आज उपोषण केलं जाते, रुग्णवाहिका आहेत, या रुग्णवाहिकेचे वाहन चालक या ठिकाणी आपल्या समोर आपल्याला उपोषणाला बसलेले दिसत आहेत. नेमकं काय मागण्या आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कशासाठी हा उपोषण केलं जाते? आज एकंदरीत केलं तर वीस रुग्णवाहिका या ठिकाणी बंद करून संपूर्ण जे रुग्णवाहिकेचे चालक आहेत या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. सर, काय सांगाल, इकडे जर आपण पाहायला गेलं तर महाराष्ट्र शासन अनेक योजना राबवतो, त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे पेशंट आपल्या रुग्णवाहिकेमधून या ठिकाणी प्रवास करतात, रुग्णसेविका आपण देतात, नंतर आजच तुम्हाला या ठिकाणी उपोषण का करायची वेळ आली?
बरं, आपली ही जी रुग्णवाहिका आहे सर, त्या माझं नाव बळीराम गणपत सरवदे, मी लातूर जी एम सी ते एकशे आठवर कार्यरत असणारा पायलट. आपली ही जी एकशे आठ रुग्णवाहिका आहे ही पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहे प्रत्येक पेशंटसाठी. आणि सांगायचं आजच्या संपाचं कारण म्हणजे असं आहे की दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीसपर्यंत आम्ही आत्तापर्यंत ज्या शासनानं नेमून दिलेलं जे कंत्राट आहे त्या कंत्राटदाराच्या अंतर्गत आम्ही काम करत आहेत. आम्ही पायलटच नाहीत तर आज डॉक्टर डे असतानाही डॉक्टर लोकांना त्यांच्या मानधनासाठी उपोषणाला बसावं लागायले किंवा काम बंद करावं लागले की आपल्याला आहे तेवढं मानधन पुरेसं नाही यासाठी. आणि सांगायचा विषय एवढंच की आज सर्वसामान्य एक ड क्रमांकावर कार्यरत असणारा शिपाई त्याच्या एवढंही एवढं शिक्षण घेऊन जे डॉक्टर लोक डॉक्टर झालेत त्यांना एक मानधन पुरेसं नाही किंवा तेवढं त्यांना का ते कंत्राटात मानधन देत नाही, तर डॉक्टरांनाच मिळत नाही तर आम्ही पायलट म्हणून कार्यरत असताना आम्हालाही मिळत नाही. तर सांगायचं एकच की आमच्या घरातल्या काय प्रत्येक गोष्टी लागणाऱ्या गरजवंत वस्तू काय समजा राशन असेल, बाकीच्या लेकराचे कपडे लत्ते, शिक्षण, सगळ्या अननेसेसरी प्रत्येक गोष्टीला हे मानधन आम्हाला अपुरंसं आहे, पुरेसं नाही. तर शासनाला व या कंत्राटदाराला आमची एकच विनंती आहे की आठ तासाचं काम व आम्हाला चांगल्या पद्धतीचं मानधन मिळवून द्यावं एवढी कळकळीची विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एकच की आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच जणांनी आम्हाला न्यूजला म्हणा सगळ्या गोष्टीत सहकार्य केलं आहे, प्रत्येकाचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीचा भेटला आहे. तुम्ही पण आलात, तुमचे खूप खूप धन्यवाद साहेब. तर एवढंच की ह्या गोष्टी जेवढं लवकरात लवकर आमचे प्रश्न मिटतील तेवढं तुम्ही तुमच्या पद्धतीनं वाटचाल घ्या, आम्ही आमच्या पद्धतीनं आहेत. सहकार्य एक वेगळ्या पद्धतीचे प्रश्न लवकर सुटणं खूप गरजेचं आहे. कारण
आतापर्यंत पूर्वी सुद्धा जे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये किंवा अनेक ठिकाणी आपण आंदोलन केलं, आपण पाहिलंय, मात्र आता जे काम चालू आहे का बंद आहे?
हो, आता सध्या काम बंद आहे सर. आम्ही ह्याच्या अगोदरचे बरेचसे आंदोलन केलेत, अक्षरशः आझाद मैदानावर आम्ही उपोषण केलं. आम्ही बरेचसे पाहिजे तसे आमच्या न्यायासाठी हक्कासाठी प्रत्येक वेगळ्या पद्धतीचा लढा केला, पण कुठल्याही रुग्णाला अडचण न येऊ देता. पण आज जे आम्ही जे अडचण देवा आमचा बिलकुल उद्देश नाही. आमचा उद्देश असा होता की आमचं जे काय समजा आमच्या घराला लागणाऱ्या गरजेच्या वस्तू आहेत, जी मानधन आहे पुरेसं नाही म्हणून आम्हाला एक भूमिका कठोर पाहण्याची उचलावी लागली असं आहे. तरी आजही आम्हाला बरेचसे काही रुग्णांचे फोन आले, आम्ही त्यांना आमच्या एकशे आठ रुग्णवाहिका नाहीच नाही, पण जेवढं जमेल तेवढं आमच्या मित्रांच्या प्रायव्हेट वाहन म्हणा, दोस्ता मित्राच्या गाड्यात त्यांना हॉस्पिटलाइज केलेलं आहे. आता त्यांच्यावर उपचार चालू आहेत बरेचसे. आपल्या लातूर जिल्ह्यातलं कुठलंही गाव घ्या, उदगीर, जळकोट, अहमदपूर, मुरुड, निलंगा, प्रत्येक ठिकाणच्या रुग्णाला आम्ही एक वेगळ्या पद्धतीचं इथं बसूनही आमचं सहकार्य आहे. जरी आमचं काम बंद आंदोलन असलं तर कुठल्याही रुग्णाला कसल्याही प्रकारची हानी आम्ही येऊ दिली नाही. तरी आमच्या ह्या कार्याला, आमच्या कामाला गव्हर्नमेंट एक चांगल्या पद्धतीनं, चांगल्या नजरेनं बघावं, एवढी आमची विनंती असेल.
ज्या पद्धतीने आपण पाहिले की ज्या रुग्णवाहिकेमधून जे पेशंट शासकीय रुग्णालयामध्ये हे नेण्याचं काम करतायत, मात्र आज लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, या सर्वांना एक विनंती आहे यांच्या वतीनं, यांच्या जे मागण्या आहेत तात्काळ लवकरात लवकर मान्य कराव्यात. यापूर्वी सुद्धा यांनी अनेक उपोषणं केलेली आहेत. जर ही आपण या मान्य मागण्या तुमच्या नाही मान्य केल्या तर यापुढची भूमिका तुमची काय असणार, प्रशासनाला म्हणून काय आव्हान कराल?
हो, बिलकुल बिलकुल बिलकुल. आता हे फक्त स्टार्टअप आहे आमच्या ह्या गोष्टीचं, ह्या गोष्टीचं किंवा ह्या आंदोलनाला सुरुवात आहे. ह्या आंदोलनाला जर शासनानं व कंत्राटदारानं चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला तर आम्ही आमचं आंदोलन स्थगित करू किंवा थांबू. जर आमच्या मागण्या किंवा आमच्या कामाची पिळवणूक किंवा आमची प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी एक वेगळ्या पद्धतीचं काम करण्याचं त्यांचे विचार जर असतील, आमचं आंदोलन किंवा येणारी आमची भूमिका ही तीव्र असेल असं आहे.
या आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला आव्हान करण्यात आलंय की यांच्या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात, अन्यथा या पुढचं आंदोलन तीव्र केलं जाईल असा इशारा या ठिकाणी या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी आपल्या स्टार महाराष्ट्राच्या माध्यमातून प्रशासनापर्यंत यांच्या जे मागण्या आहेत ते पूर्ण करण्याचं आव्हान या ठिकाणी केलेलं आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.